नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व महिलांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी समोर येत आहे. महिलांना प्रतीक्षा होती ती म्हणजे अन्नपूर्णा योजनेचे मोफत 3 सिलेंडर कधी मिळणार याविषयी आता एक महत्त्वपूर्ण माहिती समोर आलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अन्नपूर्णा योजनेचे 880 रुपये महिलांच्या खात्यात आज दिनांक 1 ऑक्टोबर 2024 पासून जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, अशी माहिती अन्न पुरवठा विभाग मंत्री दादा भुसे यांनी दिलेली आहे. तर महिलांनो, हे पैसे कोणत्या महिलांना मिळणार आहे याविषयी आपण जरा थोडक्यात माहिती जाणून घेऊया. जसे की आपल्याला माहीतच आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अन्नपूर्णा योजनेअंतर्गत महिलांना 3 सिलेंडर मोफत देण्याची योजना ही सुरू केली होती. महिलांना अद्याप एकही सिलेंडर मिळाला नाही, तर अशा महिलांसाठी एक महत्त्वपूर्ण माहिती ही असणार आहे. तर याचे वाटप आता सध्या सुरू करण्यात आलेले आहे. तर या योजनेसाठी कोणत्या महिला पात्र असतील ते आपण जाणून घेऊया. तर लाडकी बहीण योजनेतील ज्या महिला पात्र आहे त्याच महिला अन्नपूर्णा योजनेसाठी सुद्धा पात्र असणार आहे. याचा लाभ मिळवण्यासाठी महिलांना काय करावे लागणार आहे ते आपण जाणून घेऊया. महिलांना त्यांच्याच पैशांनी सर्वप्रथम सिलेंडर बुक करून घरी आणावा लागणार आहे. नंतर ते पैसे परत DBTच्या माध्यमातून राज्य शासनाच्या हस्ते महिलांच्या बँक खात्यामध्ये परत केले जाणार आहे, अशी माहिती दादा भुसे यांनी दिलेली आहे. तर ही होती महिलांसाठी एक छोटीशी अपडेट. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.